मित्रांनो, चला तर आज आपण नगर रचना आणि मूल्यनिर्धारण विभाग यांचं आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. नगर रचना आणि मूल्यनिर्धारण विभागात पुणे, कोकण, नागपूर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अमरावती विभागातील रचना सहाय्यक गट ब अराजपत्रित, उच्च श्रेणी लघुलेखक गट ब अराजपत्रित, निम्नश्रेणी लघुलेखक गट ब अराजपत्रित संवर्गातील रिक्त पदावर नियुक्तीसाठी पात्र उमेदवाराकडून जाहिरात क्रमांक 1/2024 अन्वये 29/8/2024 अखेर 12 वाजेपर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात आले आहेत. तसेच ऑनलाईन पद्धतीने विहित नमुन्यातील म्हणजे परीक्षा शुल्क जे आहे तर त्याच्यानुसार 30 ऑगस्ट 2024 अखेर 12 वाजेपर्यंत राहील असे जाहिरातीमध्ये नमूद करण्यात आले आहे. सदरहून पदासाठी अर्ज सादर करण्याची अंतिम मुदत काही अपरिहार्य कारणास्तव 9 ऑगस्ट, सॉरी, 9 सप्टेंबर 2024 अखेरपर्यंत देण्यात आलेली आहे. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे अपडेट आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांना नगर रचना विभागाची जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे त्याच्यासाठी अर्ज करायचा आहे तर त्यांच्यासाठी हे मुदतवाढ वाढवून देण्यात आलेली आहे. तर ज्यांचा अर्ज भरायचा राहिला असेल तर त्यांनी नक्कीच लवकरात लवकर तुमचा अर्ज भरून घ्या. याच्या संदर्भातली डिटेल जाहिरात जी आहे ती ऑलरेडी मी आपल्या चॅनलवर टाकलेली आहे. ती पाहिली नसेल तर आपल्या चॅनलवर जाऊन पाहून घ्या. याचं PDF जे आहे जाहिरातीचं ते टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे. तिथून तुम्ही चेकआउट करून घ्या. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करावा. तुमच्या सर्व मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.